धन्यवाद धन्यवाद. सचिन दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? एक नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का? धन्यवाद जी, धन्यवाद. लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो हो हो. <laughs> धन्यवाद आरती ताई, चार नंबर लाईक डन. धन्यवाद. झालं का जेवण? रिटर्न रिटर्न नक्की नक्की. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. सचिन दादा नमस्कार. आरती नमस्कार. हो, हॅपी बर्थडे. हो का? स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Okay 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 okay. <laughs> जेवण झालं का जेवण? जेवण झालं असलं मग काय अडचण नाही. झालं का जेवण? ते म्हणतात जय भीम, जय जय भीम नमो बुद्धाय. धन्यवाद धन्यवाद. जय भीम नमो बुद्धाय. धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. हा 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 हा. जय भीम नमो बुद्धाय. धन्यवाद मनीषा ताई का, धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. मनीषा मनीष दादा, मनीष दादा आहे काय? हा मनीष दादा, झालं का जेवण? मनीष दादा स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल स्वागत स्वागत स्वागत. रीताताई धन्यवाद. ताईसाहेब जय भीम नमो बुद्धाय. रीताताई झालं का जेवण? रीताताई जेवण झालं का हो? कमेंट करून सांगा जेवण झालं का? आज गोकुळात रंग खेळतो हरी. रीता ताडे नमस्कार बाई. हो का रीताताई, झालं का जेवण? पाठी लागली आता. धन्यवाद रीताताई. आत्ताच झालं जेवण आता. हो का, झालं ना? ठीक आहे ठीक आहे ठीक. धन्यवाद. ओके ओके, नाही सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आरतीताई धन्यवाद धन्यवाद. रीता सचिन दादा नमस्कार, जय भीम.
सचिन दादा रेंजमध्ये काय रेंजमध्ये जा हो. नेटवर्कच नाही इकडं, नेटवर्क नाही, इश्यू झाले नेट नेट इश्यू नाही, इश्यू झाले नेट. सकाळ सकाळ सचिन दादा सकाळ फोन करतो तुम्हाला. हो, नेटवर्क इश्यू आहे इकडं. लावून ते वड्याच्या कडेला पाहिजे इथं वड्यात मशानभूमीत इथं जवळच आहे शेजारी खेटून तिथं आपली हे. हो, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार तात्या, नमस्कार नमस्कार रीताताई, आरतीताई जी धन्यवाद. दीपालताई स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण दीपालताई? जेवण झालं का? कुठे बनवले आहे का? हो, हे पा. धन्यवाद धन्यवाद. दादा नमस्कार म्हणतात. नमस्कार नमस्कार. होम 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 चाललंय होम. दीपा दादा, सचिन दादा नमस्कार नमस्कार. दीपा दादा म्हणता हो दादा जेवण झाले, आता तुमचे झाले का? हो झालं. हो. रीताताई आज वहिनी साहेबांनी पोळ्या केल्या होत्या. आज सवाष्णीचा कार्यक्रम होता ना, त्या दिवशी गेल्या होत्या त्या काळूबाईला का सवाष्णीचा कार्यक्रम होता. पोळ्या खायला या सर्वांनी, पोळ्या खायला. वहिनीला म्हणा उद्या म्हणा आम्हाला सोडून पोळ्या खाल्ल्या का? <laughs> धन्यवाद धन्यवाद. हो दादा जेवण झाले, तुम झाले? हो हो झालं. ते म्हणतात सचिन दादा जेवण झालं का? राधाताई नमस्कार. नमस्कार दादा नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. राधाताई झालं का जेवण आपलं? रीताताई म्हणता हो का? हो हो, आज मंगळ हे ना, शुक्रवार. हो हो. राधाताई लाईक डन, धन्यवाद राधाताई. बरं चालेल. <laughs> दीपाताई म्हणतात थंडी थंडी वाजत आहे त्यामुळे चहा पाठवला आहे. हो का? बरं बरं. पाठवला आहे का? हो का, मग thank you. Radha म्हणतात झालं का जेवण? हो. आम्ही का आम्ही पण येऊ का पोळे खायला? हो या ना रीताताई, या ना. अर्चना ताई स्वागत, हार्दिक अभिनंदन. तेव्हा नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल स्वागत. झालं का जेवण अर्चनाताई? जेवण झालं का राधाताई? वहिनी साहेब काय करतात वहिनी साहेब? काय करतात वहिनी साहेब? पोळ्या करतात, पोळ्या. हो, सवाशणी आज शुक्र शुक्रवार त्या काळवायला. हो, धन्यवाद आरतीताई, स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई साहेब स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार, नमस्कार ताईसाहेब, नमस्कार. आरतीताई, झालं का जेवण? ताईसाहेब, जेवण झालं का? अर्चना ताई म्हणतात, वहिनी साहेब स्वयंपाक झाला का? हो, चाललेलं आहे. पाहुणे मंडळीचं चाललेलं आहे. बरीचशी पाहुण्यांना आमंत्रण होतं. हो, चाललं आहे त्यांचं जेवण चाललेलं आहे, स्वयंपाक चाललेला आहे. म्हणजे स्वयंपाक चालू होता. आलेले पाहुणे मंडळी चालले. हो. दीपाताई म्हणतात, आरतीताई नमस्कार. नमस्कार, नमस्कार आरतीताई, स्वागत, हार्दिक अभिनंदन. काय झालं का अर्चनाताई, जेवण झालं का म्हणतात. रीताताई म्हणतात बरं आले का? Okay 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 okay. आरतीताई स्वागत. अर्चनाताई नमस्कार म्हणतात. आरतीताई हसतात, रीताताई हसतात आणि अर्चनाताई म्हणतात, राधाताई नमस्कार, नमस्कार. ताई सामान नमस्कार केला आहे, धन्यवाद. आरती म्हणतात, दीप दीपालताई नमस्कार, दीपालताई नमस्कार. आरती जी स्वागत है आपका. आरती जी, आरती दीदी स्वागत है. हो गया का खाना? लाइव पे स्वागत है अपना, बहुत बहुत शुक्रिया दीदी. आरती दीदी स्वागत है आपके लाइव पे, धन्यवाद. आरती म्हणतात ताई नमस्कार. आरतीताई नमस्कार म्हणतात, धन्यवाद. आणि आरतीताई म्हणतात, दीपालताई नमस्कार. अर्चनाताई म्हणतात, रीताताई नमस्कार, धन्यवाद. आरती दीदी जी हो गया क्या खाना? आरतीताई म्हणतात, आरती दीदी नमस्कार. आणि अर्चनाताई म्हणतात, स्वयंपाक झाला का दादा? हो, ते काळूबाईला गेले होत्या त्या दिवशी, सवाशणी होती आज. अरे बापरे. ते पोळ्याचं चाललेलं आहे कार्यक्रम. हो, स्वयंपाक झाला का? हो, चाललेलं आहे. दुपारी चालू केलेलं आहे तीन वाजता. हो, स्वयंपाक चालू होता. आपलं झालं का जेवण अर्चनाताई? धन्यवाद, धन्यवाद, स्वागत, अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताईसाहेब सर्वांचं स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन देतो. अर्चना स्वयंपाक झाला का दादा? पुढे लावू ना येतं.
सगळ्यांना पडेल इकडे टाक. ए, इकडे बॅटरी रे, काय वाजलं? अय, वाघ बिग नाही ना बघ. खडखड खडखड वाजले बघ. हा, आवाज आला मला मोठ्याने. बॅटरी फिरव, बॅटरी फिरव. नाही ना?